तर नमस्कार सगळ्यांना, मी Komal Bansode, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आता मशीनला कपडे लावलेले आहेत आणि मी बसले इथं जेवायला. आज इथं जेवायला बसले कारण की घरातलं तर माझ्या सगळं काम झालेलं आहे, सगळं म्हणजे भांडी सगळं झालेलं आहे, झाडू ही सगळं झालेलं आहे. पण काय होतं माहिती आहे का, लाईट सारखी इती जाती इती जाती इती जाती, काय लाईटीचं समजानाच आहे. जसं म्हणजे पाऊस असं सुरू झालंय ना, पाऊस तर नाहीच आहे, आबाळ येतंय फक्त सारखं असं काळं भंगार आबाळ येतंय. आता वाटतंय आता पाऊस पडतोय, पण पाऊस काही येईना झालाय, लगेचच ऊन पडतंय. तर फक्त इथं आठ दहा दहा मिनटं टायमिंग होतं, मग मी जेवण घेऊन आले. म्हणलं तेवढ्या वेळात माझं जेवण होईन. तर जेवायला बघा काय घेतलंय मी, बटाट्याची भाजी आणि चपाती घेतली आणि कांदा राहिला होता सकाळचा थोडासा ते घेतला. तर आता म्हणलं इथपर्यंत होऊस तर कपडे होईपर्यंत धुवून माझं लगेच जेवण पण होतंय पाच मिनिटामध्ये. तर या जेवायला सगळ्यांनी. आणि कालचा जो व्हिडिओ टाकला होता माहीचा, तर त्याला इतक्या छान कमेंट आल्या सगळ्यांच्या, तर सगळ्यांचं मनापासून धन्यवाद, खूप खूप धन्यवाद की तुम्ही माहीची म्हणजे कविता थोडीशीच म्हणली बरं का, ती म्हणत होती कविता, मी रेकॉर्ड करून घेतलं तिचं, तिचं चाललं होतं म्हणजे कविता पाठ करायचं चाललं होतं, तर ती रेकॉर्डिंग करून घेतलं. तिच्याबरोबर मला पण म्हणायला लागती म्हणून मी पण म्हणू लागत होते तिला, पण मी माझा काय आवाज नाही रेकॉर्ड केला त्याच्यामध्ये, फक्त माहीचा आवाज रेकॉर्ड केला आणि म्हणलं टाकावा ती यूट्यूबला, आपल्या यूट्यूब सगळ्या फॅमिलीला पण दाखवावी की माही कविता म्हणती. तर चला आता मी जेवण करून घेते तोपर्यंत, आणि पुन्हा कपडे झाली का मशीन बंद करावी लागते लगेच, त्यामुळे इथं काठी बघा काठी घेऊन बसले, जेवण घेऊन आले इथंच. तर बाय सगळ्यांना, तर जेवण करते मग बाकीचा व्हिडिओ बनवते. अगं टमॅटो नाही ती, लिंबू आहे ती.
हम्म.
अंधार गुडूप झालाय घरामध्ये, काहीच कळना. ओ
हम्म, त्याची लाईट चालू केली, लाईट आली.
<laughs> काहीच कळा नाही किती हे आहे.
होय, सहा किलो कांदा आहे का काय रे?
मग काय, मग सहा किलो आहेत की पाच किलो मध्ये तेवढंच भरते.
हा, अरे म्हणलं काय कांदा?
यस, भेंडी आणली, कोथिंबीर आणली.
काय नाही गे बाया.
यस यस काय प्रश्नाचं उत्तर देते होय. यस यस भेंडी आणली, कोथमीर आणली. आता बघ की मी इथं चहा ठेवलाय आणि त्यांनी माळव्याची पिशवी काढून बाजाराचं चाललंय नीट करायचं. आता ते नीट करून जाणार आहे का तुम्ही?
अगं शेंग आणली अहो कसली गव्हाची.
कोण खात नाही ते शेंगाला.
अगं ते असलं पण आणलंय बघ असं. कोण खात नाही म्हणजे खायचं काय नुसतीच भेंडी खायची आहे. लिंबू कुठं आहे?
एकच आणलं काय लिंबू?
पाच पाच सहा आहे ते.
आणि कुठं आहे कोथिंबीर?
ही काय कोथिंबीर हो की त्यात कढीपत्ता आहे.
थोडी पातळ.
मग हे कोथिंबीर हा
या चहा प्यायला.
हा.
तर आता मी चटणी करून घ्यायला लागले, वाटण वाटायला लागले. रात्री ही वाटताना आहे ना मिक्सरचं भांडं ह्याला चिटकूनच बसलं, भांडंच निघाना, किती वडलं तरी निघाना भांडं, लय झालं होतं डेंजर. आता करून घेते, इडल्या झाल्यात माझ्या तयार थोड्याशा. तडका पॅन ठेवले बघा इथं, हां असं बसतंय. आता फोडणी देऊन घेते. तर बघू शकताय डोसा केलाय मी, आणि ह्याच्या अगोदर केलं होतं मी पण, म्हणजे बरेच वेळा ह्याच्या अगोदर पण केलं होतं, पण इडल्या केल्या होत्या. डोसा मी पहिल्यांदाच केला आहे आणि पहिल्यांदाच केलेला परफेक्ट असा झाला आहे. पहिलं मी <laughs> काय केलं माहिती आहे का, जी चपातीचा तवा आहे ना त्या तव्यातच करायला गेली, पण ती काय झालं त्याला सगळं चिटकूनच बसलं. त्यामुळं मग मी पहिला ती काढला आणि मग नंतर डोशाचा तवा घेतला. काय म्हणतात की जे जी वस्तू ज्या जे त्यालाच लागती तसं झालं. आणि डोशाचा तवा काढला आणि छानपैकी त्याला डोसं करायला घेतलं. तर माही इतकी खुश झालती, इतकी खुश झालती काय सांगायची सोय नाही. लय खुश झालती, म्हणत होती मम्मी किती छान झाले, किती असं झालंय, आता तुला जमायला लागलं, तुला यायला लागलं. आपल्या लेकरांनी आपल्याला असं म्हणल्यावर लय भारी वाटतं, अजून करून देऊ वाटतं खायला त्यांना. तर बघा छान झालाय पहिल्यांदा. तर माही बघा शाळेला चालली आता. माही खाती डोसा. कसा झाला बाई? इथं पीठ राहिलं होतं एवढं, ती म्हणली शाळेला पण कर, मला जायचं. ह्याच्यात केली चटणी आणि आता चाललं ही बघा तयार करायचा. नमस्कार सगळ्यांना. आणि बघा आता माही गेली क्लासला. आजपासून माहीचा क्लास चालू झालं. आज एक तारीख एक तारखेपासून क्लास चालू झाला. आता माही आत्ता एवढ्यात गेली, कारण तिच्या पप्पाचा फोन एवढ्या उशीर लागत नव्हता, एवढं टेन्शन आलं मग मी तर लय चिडले होते, कारण की कुठं पण महत्त्वाच्या कामाला जायचं असेल, कुठं जायचं असेल का नाही, इतका उशीर करतात का नाही, लय उशीर करतात मरणाचा. त्यामुळे मी पण आज म्हणजे चिडणारच होते, आता दुसरी रिक्षा बोलवणार होते. आणि पण ती काय झालं, ती दोन मिनटं आधी आलं फक्त <laughs> म्हणून राग गेलाय, नाही तर मग काय खरं नव्हतं आज. कारण की आपण क्लास तर चालू केलं तर बघा माझा स्वयंपाक आज बरोबर साडेपाचला स्वयंपाक झाला. मी लवकर स्वयंपाक केला होता. चपात्या पण झाल्यात माझ्या, आता चपात्या झाल्या ते चार पाच चपात्या केल्या आणि मटकीची थोडीशी भाजी केली. काय सुद्धा आवरलं नाही आज, म्हणलं पहिला दिवस आहे म्हणून एवढी धावपळ झाली. झोपले होते दुपारी, यांनी फोन केला की तिला आणायला जात नाही मी, उशीर होईल मला म्हणून तिला यायला लाव. मग ह्यांनी फोन केल्यावर मी तशीच उठले पटकन, भांडी होती थोडीशी घासली ती आणि लगेचच स्वयंपाकाला लागले. चार वाजता तर स्वयंपाकाला लागले, पाच साडेपाच वाजेपर्यंत इकडं तिकडं करूस तर स्वयंपाक झाला. पण माझा मटकीची भाजी केली आणि माही आता खाऊन गेली या, आता तिचं काही टेन्शन नाही, कारण ती खाऊन गेली का नाही सहा वाजता मग काय टेन्शन नाही. आता झालं सहा वाजल्यापासून एकटीच आता सगळं काम करायचं, भांडी घासायची, शेगडी पुसून धुवून घ्यायची. हो का, मटकीची भाजी पण तयार आहे. तवा अजून लई तापलेला आहे, लई म्हणजे लई तापलाय, गरम आहे तवा, हात लावून तर लई चुकीचं आहे. मलाच टेन्शन आलं होतं आज, म्हणलं आज पहिलाच दिवस आहे क्लासला आणि कुणावर लावावं महिला, हे मला धुवून काढायचं, त्यामुळे मी इथंच ठेवते आता. हे आता झाडू मारते पहिला घरातला, स्वयंपाक झालाय सगळा, नाहीतर मुंग्या लगेच त्याला ताबडतोब. आणि आहे ना, मी आज टिकलीच नाही लावली, कारण तोंड धुतलं आणि सगळं टिकलीच पडून गेली माझ्या डोक्याची, कपाळाची, त्यामुळे मी बघितलंच नाही त्या टिकलीकडं, डायरेक्ट स्वयंपाकाच्या मागं लागले, म्हणलं आली की खायला मागेल शाळेतून म्हणून. तर चला आता मी काय करते, भांडी घासून घेते, पहिला झाडू मारते, बाहेरचा आतला बाहेरचा पण मारला नाही झाडू, डायरेक्ट स्वयंपाकाला लागले, त्यामुळं बाहेरचा आतला दोन्ही झाडू मारून घेते आणि नंतरून भांडी घासते आणि मग निवांत झाले. मग माही ती सात वाजता आता ती जेवली, ती जेवली तर जेवल संध्याकाळी, नाही तर काय सांगता येत नाही तिचं आता. तर हा आहे दुसऱ्या दिवशी म्हणजे आज सकाळचा व्हिडिओ. तर मी थोडं थोडं व्हिडिओ काढते बरं का, म्हणजे थोडं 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 जसं मला वेळ भेटेल तसं मी व्हिडिओ काढून घेते, कारण की मला आहे ना म्हणजे असं सकाळचं कामाचं म्हणलं की टायमिंग मिळत नाही. आणि तुम्ही कमेंट इतक्या छान छान केलेत ना, लई छान छान कमेंट केलेत, सगळ्यांचं मनापासून धन्यवाद. आणि आता बघा मी पाणी उतरते, गरम पाणी आहे हिटरला लावलेलं, तापले पाणी. आणि पाणी मी उतरते म्हणजे मी माहीत पप्पा नाही तर इथं ती बाथरूमला गेलो होतो त्यावेळेस, तेवढ्यात म्हणलं आता वेळ होतोय, माहीला पण डबाही करायचा असतो सकाळचा, त्यामुळं. आणि झाडू मारत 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 माझं चाललेलं आहे काम.
पाणी उतरायचं, कारण की मी जशी जशी पुढं जाईल झाडू सर झाडू मारायला तसं तसं पाण्याची जी बादली आहे ना तीसुद्धा मी पुढं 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 सरकवत नेते. कारण की आहे ना पुन्हा मागं सरकायचं म्हणलं ना आपल्या पायाला लई त्रास होतोय. त्यामुळं मग मी एक काम म्हणजे दोन कामं एकाच वेळेस करते. पाणी सांडलं आणि इथं मला पाणी पोळलं असतं पायाला, त्यामुळं मी हळूहळू सरकवते, म्हणजे सरकवते. पण काय होतंय फरशी हाईच थोडीशी ही अशी इथं पण पण बाहेरची आहे ती इतकी छान बसवली, एवढं तेवढं राहतंय पण छान बसवली, पायाला अजिबात लागत नाही बाहेरची, पण घरातली इतकी पायाला लागती फरशी. आणि तुम्हाला आता सकाळचं वातावरण असं दिसत असेल बघा, मी झाडू मारलाय. मी अशीच करत असते, जी असेल ती सगळं झाडूत लातळत आणायचं आणि पुन्हा नीटनाटकं झटकून झटकून पुन्हा ठेवायचं, असं करते. कारण की ती सरकायला त्या वस्तू गोळा करायच्या, सरकायचं आणि पुन्हा ती वस्तू जिथल्या तिथे ठेवायच्या, त्यापेक्षा सगळ्या वस्तू सरसकट झाडूत आणायच्या आणि पुन्हा मग जिथल्या तिथे ठेवून द्यायच्या, असं करत असते मी. म्हणून आता बघा पाणी हे केले मी, तापव तापवलेलं आणले बघा, कपाटापर्यंत तर आणले. आता इथून बाथरूम फक्त दो फक्त थोडंसंच अंतर राहिले बाथरूममध्ये न्यायला बादली. आणि इथं मी कचरा भरते आता. आणि कचऱ्याची पिशवी माझी आहे ना इथंच असते, कारण की बाहेर घरातल्यापेक्षा बाहेर कमी कचरा होतो, त्यामुळं मग नुसती मातीच असती बाहेर, त्यामुळं मग मी इथं पिशवी एक लटकून ठेवलेलीच असते मातीसाठी स्पेशल, कारण की फक्त माती येते इथं म्हणजे बाहेर. आतमध्ये कसं आपलं स्वयंपाकाचं ह्याचं काही निघलेलं, इथं मातीच असते स्पेशल फक्त, म्हणून तेवढ्यासाठीच कचरा कचऱ्यासाठीच पिशवी इथं ठेवलेली असते मी. आणि सकाळ सकाळची वेळ होती, तर गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना. आणि पुन्हा इथून पुढचा व्हिडिओ माझा दुसरा असेल, तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच सांगा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. इथं माहीचा पप्पा आहे ना माहीला उठवत होतं बघा, किती किती जीव लावून उठवतात त्या माहीला सकाळ सकाळ, असं उठवतात लांबनं, नुसतं हाका मारायच्या माही माही, नाहीतर फक्त तिच्या कानात जाऊन वरडायचं. मग ती कानात जाऊन वरडलं का नाही, ती जी झोपलेला माणूस असताना ती चिडचिड त्याची लय होती त्या झोपलेल्या माणसाची, मग त्याला जी झोप आलेली पण नाही होत. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. बाय.